हाय, नमस्कार, मी संध्या. स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. तर आता आम्ही चाललो आहोत वंडर पार्कला. तर चला तर मी तुम्हाला दाखवते वंडर पार्क कसं आहे, कुठे आहे ते. तुम्ही लास्टपर्यंत व्हिडिओ नक्की पहा, स्किप न करता. खूप छान आहे आणि तुम्हालाही कधी भेट द्यायची असेल तर तुम्ही नक्की द्या. तर कुठे आहे मी तुम्हाला सांगत आहे. तर आता आम्ही इथं फायनली व नेरूळला पोहोचलो आहोत. नेरूळ वंडर पार्क आहे, नेरूळला आहे हे वंडर पार्क. हे पाहू शकता तुम्ही, हे आहे पार्कच्या बाहेरचा व्ह्यू आहे हा. इथे आहे पार्किंगची जागा. तर आता आणि मोठ्या गाड्यांसाठी आतमध्ये सुद्धा पार्किंग आहे. खूप छान आहे आणि तिथलं जे हे हे जे आहे ते पण खूप छान आहे. तर फायनली आम्ही आता तिथं पोहोचलो आणि गाडी वगैरे पार्क वगैरे केली आणि मग फायनली आम्ही आतमध्ये एंट्री केली. तर एंट्री फी आहे तिथे प पर पर हेड प पन्नास रुपये आहे, म्हणजे एक माणसाची पन्नास रुपये आहे. इथे आहे तिकीट काउंटर. तर आपला जे जे आपल्याला हे खेळायचं आहे ते आपल्याला पाहू शकता तुम्ही. इथं आपल्याला प्राईज दिलेले आहे पन्नास रुपये, पाचशे रुपये, शंभर रुपये, जे काही आपलं आहे तसं आपल्याला जे खेळायचं आहे ते लहान मुलांचं. आणि गार्डन वगैरे खूप छान आहे, खूप म्हणजे खूपच छान आहे आणि सेफ्टी आहे खूप त्याच्यामुळे. आणि इथं पाहू शकता, इथं ते मोटू पत आपले सॉरी भीम आणि चुटकी ते आहे तिथे. लहान मुलांना, खास लहान मुलांसाठी आहे. खूप म्हणजे खूपच भारी. मला मी पहिल्यांदाच गेले, मला खूप आवडलं. तर हे जे समोर पाहता इथे हे संध्याकाळचा आहे ना मॅजिक शो असतो, म्हणजे पाण्याचा तो दाखवला जातो. तिथे बसण्यासाठी ती जागा आहे. तिथे पाहू शकता वंडर पार्कचं हे पूर्ण अशी जी आपल्याला माहिती पाहिजे ती पूर्ण माहिती त्याच्यामध्ये आहे. तर इथं आता आम्ही चाललो होतो आतमध्ये. आम्ही टे तिकीट वगैरे सगळं काढलं. तर इथं मी आणि माझी मुलगी चालले ते पुढं. तर पाहू शकता खूप एन्जॉय केला, खूप म्हणजे खूपच एन्जॉय केला आम्ही फर्स्ट टाईम. तर इथं आहे ताजमहल. तर हा ताजमहल पाहू शकता तुम्ही किती छान बनवला आहे. खूप म्हणजे असं वाटतं की आपण जो बाहेर जातो, जो पाहिला ताजमहल आग्र्याला वगैरे, तर ते सेम म्हणजे सेम तसाच आहे. फक्त एवढंच काय तो मोठा आहे आणि हा ब छोटा आहे. पण पाहण्याचा आपला दृष्टिकोन जर तोच असेल ना तर आपल्याला कुठेही गेलं तर तेच दिसणार. आणि इथं उन्हामध्ये बसण्यासाठी लोकांना बनवलेलं आहे, खूप छान आहे. तिथे सुख सुवि सुविधा पण एवढ्या छान बनवल्यात ना, खूप म्हणजे खूप असं कोणाला कसलाही त्रास होत नाही तिथे. आणि स्वच्छता तर एवढी आहे ना, खूप म्हणजे खूपच स्वच्छता आहे. तर इथं पाहू शकता हे जे आहे इथं हे पाहूनच असे डोळे फिरत होते माझे, तर वरती जात होतं खाली येत होतं, तर खूप म्हणजे हे होत होतं. तर इथं पाहू शकता तुम्ही हे जे आहे जसे तुम्हाला आता हे पाहू शकता टॉय ट्रेन आहे, स्काय ओबिल आहे, स्काय कॉप्टर आहे, वॉर्म आहे, बंपर कार आहे, स्काय स्विगर आहे आणि ट्रेन वगैरे खूप सारं आहे. टॉय ट्रेन वगैरे आम्ही त्याच्यात सगळ्यात बसलो होतो, टॉय ट्रेनमध्ये बसलो आम्ही. नंतरला हे स्विगमध्ये बसलेली माझी मुलगी. तर हे आहे ते तर लहान मुलांसाठी. आणि वरती जे मोठे वगैरे पाळणे वगैरे ते होते, तर ते तिथं लहान मुलांना अलाउड नाही आहे. तिथे फक्त बारा वर्षाच्या पुढेच बसू शकतात आणि जर लहान मुलगा असेल तर ते आपल्या फॅमिलीसोबतच बसू शकते, अन्यथा त्यांना एंट्री नसते. तर इथं आहे तिकीट काउंटर आणि हे आहे लहान मुलांचं खाली. तर पहिल्यांदा आम्ही स्विगमध्ये तिला बसवलं इकडे. तर इथे बसवल्यानंतरला तिने खूप एन्जॉय केलं. खास आम्ही मुलीसाठी गेलो होतो, आमचं असं काही नव्हतं, कारण का कसं लहान मुलांचं कसं असतं, घरी बसून बसून शाळा बो शाळा ट्युशन घरी आणि खूप बोर होतात मुलं. त्याच्यामुळं आम्ही ठरवलं म्हणजे प्लॅन केला की चला आपण तिला कुठेतरी घेऊन जाऊया. असं माझ्या घराजवळ गार्डन आहे, पण गार्डनमध्ये रोज रोज कंटाळा येतो तिला, तर मग असं काहीतरी वेगळं तर मुलांना पण बरं वाटतं. आणि आता कसं एक्झाम वगैरे पण जवळ येतील आल्या आहेत, म्हणून परत काही जाता येणार नाही, म्हणून मग आधीच आम्ही प्लॅनिंग केला की थोडंसं फो फिरवून आणलं ना तर मुलांचं माइंड कसं फ्रेश होतं आणि मुलांना कसं स्ट्रेस वगैरे राहत नाही कोणत्याच गोष्टीचा, आणि थोडंसं मुलांना पण चेंज होतं, त्यांना आपल्याला पण चेंज होतं. तर इथं पाहू शकता, इथं पहिल्या याच्यामध्ये माझी मुलगी बसलेली आहे. तर ती स्टार्टिंगला खूप म्हणजे घाबरत होती आणि ती खूप घाबरते, म्हणून आम्ही तिला अशा ठिकाणी घेऊन जातो तिची जी मनातली भीती आहे ती गेली पाहिजे. कारण का असं नसं प्रत्येक वेळेस आपण तिच्याबरोबर असू असं नाही, कारण का मुलांना हे स्वतःच्या मनातली जी भीती आहे स्वतःच्या याच्यावर मुलांनी डिपेंड कोणावर राहिलं नाही पाहिजे. मुलांनी स्वतःचं म्हणजे कोणतीही गोष्ट असू दे, म्हणजे कुठं बाहेर जाणं असू दे, थोडंसं ना छोटी आहे पण आता लहानपणापासूनच तिला आम्ही शिकवतो की कोणत्याही गोष्टीला घाबरायचं नाही. भीती वाटते पण ती भीती आपण मनातली घालवली पाहिजे, नाहीतर भीती ही मनात राहिली ना तर कायमस्वरूपी ती भीती त्या गोष्टीची मनातच राहते आणि त्या गोष्टीसाठी आपण कधीच आपण पुढे जात नाही. म्हणून मग तिला आम्ही याच्यामध्ये बसवलं, कारण का होतं आणि खूप सेफ्टी होतं ते, कुठे पडण्याची वगैरे कसलीच भीती नव्हती. त्याच्यामुळे आम्ही तिला बोललो बस बिंदास, तर ती बसले पण पण थोडीशी ते वरती खाली होत होतं, त्याच्यामुळं छोटी छोटी जी मुलं होती ती खूप घाबरत होती.
त्याच्या आता इथं फायनली त्यांचा राऊंड झाला आणि खूप अशी ती घाबरून दाखवत होती की मी खूप घाबरले पप्पा मम्मी. तर म्हटलं ठीक आहे, आले ना, एन्जॉय केला बद्दल. तर बोलले ठीक आहे. तर इथं होतं हे जे आहे आमच्याकडे गावा गावाला ह्याला पाळणे बोलतात. तर हा जो पाळणा आहे, तर आता मी पण ह्याला पाळणाच बोलते. आपण एवढं काही इंग्लिश वगैरे नाही शिकलेलं, त्याच्यामुळे आम्ही पाळणाच बोलतो. ते पाळणा आहे, तर पाळण्यात बसलो मग नंतरला आम्ही त्याच्यात पण खूप एन्जॉय केलं. तर ह्या पाळण्यामध्ये ना लहान मुलांना अलाउड नाही आहे. लहान मुलांना म्हणजे कसं बारा वर्षाच्या पुढचं पुढंच ज्याचं वय आहे त्यांनी त्यांनाच अलाउड आहे याच्यामध्ये, त्याच्यामुळं लहान मुलांना नाही आहे. तर आम्ही बसतो होतो, तर त्याच्यात पण तिने खूप एन्जॉय केलं. ती पहिल्यांदा बोलत होती मला नाही यायचं याच्यामध्ये, ते खूप उंच आहे, ते असं होतं तसं होतं. तर मुलं कशी पाहून घाबरतात की वरतून आपण पडन वगैरे असं काही. तर मी बोलले नाही, आम्ही आहे ना, तर काही नाही होणार. तर आई वडील सांगते असेल तर मुलांना कधीच काही नाही म्हणजे होऊ शकत. तर हे पाहू शकता, हे सुद्धा खूप सेफ्टी होतं, सगळीकडून पॅक बंद होतं, त्याच्यामुळं असं म्हणजे बाहेर पडेल किंवा काय होईल. आणि एकदम स्लोली चा म्हणजे करत होते ते. पाहू शकता तुम्ही, सगळे स्टीलचे पाईप वगैरे होते, त्याच्यामुळे असं म्हणजे काही नाही की म्हणजे एकदम रिलॅक्समध्ये बसू शकतो की बाबा भीती नाही कसली. तर तिला मी मधी बसवली होती आणि मग नंतरला मग वा बोलते हो खूप छान आहे, खूप मस्त वाटलं. तर मग कारण का कसं ते फास्ट नव्हते, तसं जसं जत्रेमध्ये खूप फास्ट फिरवतात तसं नव्हतं इथे, एकदम स्लोली फिरवत होते, त्याच्यामुळं सगळे लोक एन्जॉय करत होते. आणि कसं असतं इन लाईफमध्ये एन्जॉय ही माणसाने केलंच पाहिजे, कारण का जीवनामध्ये परत परत आपलं आयुष्य आयुष्य हे एकदाच असतं, त्याच्यामुळे त्या आयुष्य जे आहे ते भरभरून मन भरून जगावं माणसाने. कसं पुढे दिवस पुढचा दिवस कोणीच सांगू नाही शकत, पुढचा दिवस कसा येईल, काय होईल, कस कोणत्याही म्हणजे क्षणाला काय होईल सांगू नाही शकत. त्याच्यामुळं जे आहे ना जीवन जसं आहे, म्हणजे गरिबी आहे श्रीमंती आहे कसंही आहे, ते जगून घ्यावं, मन भरून जगून घ्यावं, जेणेकरून कसं उद्या आपल्या आपल्या आयुष्यात कधी काही झालं तर आपले आपल्याला असं वाटणार नाही का आपण ह्या गोष्टीसाठी आपण हे केलं नाही ते केलं नाही. तर ते असं आहे. तर इथं होतं एरोप्लेन. आता हे एरोप्लेनमध्ये तिला बसायचं होतं, तर हे पण थोडंसं वरती वगैरे जात होतं, पण हे सुद्धा खूप सेफ्टी होतं. पाहू शकता तुम्ही साईडनं पूर्ण ते असं जाळी वगैरे लावलेली आहे, त्यांचे स्टीलचे पाईप असतात ते आहे. तर तुम्ही पाहू शकता ते छान असे हळूहळू फिरत होते, अगदी फास्ट वगैरे काही नव्हते, कारण का तिथे त्यांच्या इकडं एवढं सेफली आहे ना, म्हणजे सेफ्ट आहे की त्यांना बेल्ट वगैरे पण आतमध्ये लावलेले असतात, जेणेकरून मुलं वगैरे कधी आणि जे जेव्हा बसवतात तेव्हा ते पूर्ण चेक करतात की मुला म्हणजे लॉक झाला आहे की नाही झाला आहे दरवाजा. आणि थांबल्यानंतरला लगेच उतरवत नाही, एक एक डोर ओपन करूनच मुलांना उतरवतात, एकदम सगळ्यांना उतरवत नाही, त्याला लॉक असतं. त्याच्यामुळं भिण्यासारखं भीती वगैरे असं काही नाही की आपले मुलं पडतील त्यांना काही होईल, बिनधास्त आपण त्याच्यात मुलांना खेळण्यासाठी पाठवू शकतो.
कारण का असं म्हणजे दुसऱ्या म्हणजे आपण जे मेळ्यामध्ये वगैरे जातो ते खूप स्ट्रिक असतं. तर आता इथं पाहू शकता हे जे आहे हे फक्त मोठ्या माणसांसाठी आहे, लहान मुलांना इथं अलाउड नाही आहे. तर पाहू शकता ह्याची पण फी आहे एका माणसाची पन्नास रुपये. तर त्याच्यातसुद्धा ते खूप वरती खाली जात होतं ना, असं पोटामध्ये पूर्ण असं गरगरत होतं. त्याच्यामुळं त्याच्यात मी तर काय बसले नाही, माझे मिस्टर बसले होते, त्याच्यामुळे आपण नाही बसलो. तर इथं पाहू शकता हे जे आहे हे जे कोलोसियम आहे हे, तर इथं खूप असं म्हणजे वेगवेगळं बनवलेलं आहे, तिथं पाहण्यासारखं आहे. वेगवेगळं म्हणजे असं की किल्ल्यासारखं वगैरे असं खूप सारं आहे पाहण्यासारखं. तर नंतरला आम्ही लास्टला बसलो ट्रेनमध्ये. तर आम्ही एवढेच तिकीट काढले होते, कारण का आम्हाला पाहायचा होता मॅजिक शो, म्हणजे पाण्याचा जो आहे तो शो पाहायचा होता. तो सात वाजता चालू होतो. तरी पण आम्हाला ट्रेनचं एवढी गर्दी होती ट्रेनला की फार विचारायलाच नको, एवढी गर्दी होती. आणि ट्रेनला डबे होते फक्त पाच. तर त्याच्यामुळं आता हे जे पाहताय तुम्ही, हे जा व्ह्यू आहे तो आम्ही जो बसलो होतो त्याच्यामध्ये, तर हा संध्याकाळचा व्ह्यू आहे. आणि आम्ही बसलो होतो चार ते पाच वाजता, आम्ही त्याच्यात पाच वाजता बसलो होतो. त्याच्यामुळं ते काय हा अंधार झाला होता, त्याच्यामुळे लाईट वगैरे लागलं, छान असं वाटत होतं. ते पाहू शकता हे पाळणा वगैरे आहे, हा पाळणा आहे. तर रात्रीचे पूर्ण त्याला लाईट असते, दिवसाचे तसं नसतं. पण खूप छान वाटलं, मी खूप एन्जॉय केलं. आणि त्याच्यानंतर ट्रेनमध्ये पूर्ण दोन राऊंड मारतात, म्हणजे पूर्ण एक मोठा राऊंड असतो, खूप मोठा राऊंड असतो त्या ट्रेनमध्ये. असं म्हणजे छान वाटलं रात्रीचं, असं वाटलं की आपण कुठेतरी गावालाच फिरतो आहे असं वाटत होतं. खूप छान वाटलं, पूर्ण साईडने गार्डन वगैरे आहे, असं भारी वाटलं. तर त्याच्यानंतरला मग आम्ही छान असं एन्जॉय केल्यानंतर मग आम्ही पूर्ण एक हे झाल्यानंतरला आम्ही मॅजिक शो पाहण्यासाठी तिथं गेलो. मॅजिक शो एवढा भारी होता, खूप म्हणजे खूपच भारी, एवढं म्हणजे अप्रतिम वाटत होतं ना की ते तुम्हाला आता तुम्ही नक्की पाहा लास्टपर्यंत आणि कमेंट्स करून मला नक्की सांगा तुम्हाला कसं वाटलं जो हे आहे वंडर पार्क आहे ते कसं वाटलं. तुम्ही नक्की त्याला भेट द्या, तुम्हाला कधी जायचं असेल तुमच्या मुलांना घेऊन नक्की भेट द्या. तर चला आता आपण पाहूया मॅजिक शो कसा आहे आहे. आणि माझ्या चॅनलला कोणी नवीन असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करा, नक्की करा. तर आता आम्ही फा पूर्ण आमचा हा राऊंड झालेला आहे, म्हणजे जवळजवळ आला आहे पूर्ण, म्हणजे जसं ट्रेनचं असतं ना तसं तिथं बनवलेलं आहे. म्हणजे सिग्नल वगैरे हे हे पाहू शकता, हा सिग्नल आहे. परत प्लॅटफॉर्म वगैरे सगळं तसंच बनवलेलं आहे. त्याच्यामुळं लहान मुलांना पण भारी वाटतं ते पाहायला. हा प्लॅटफॉर्म आला, तो प्लॅटफॉर्म आला, इथं उतरा तिथं उतरा, खूप मुलं एन्जॉय करत होती आणि जोराजोरात ओरडत पण होती. असं म्हणजे वेगळं वाटत होतं छोट्याशा ज्या आगीनगाडीत, तर म्हणजे भीती काही भीतीनं हे करता. तर चला आता आपण पाहूया मॅजिक शो. तर आता हे अंधार होता, त्याच्यामुळं काही एवढं दिसत नव्हतं. तर पाहू शकता ट्रेनमध्येच होतो आम्ही, पण अंधार होता खूप, त्याच्यामुळं असं लाईट वगैरे चेहऱ्यावरती असं नव्हतं, मध्ये मध्ये दिसत होतं. तर हे साईडनी जे आहे ते आतमध्ये आम्ही खेळ खेळलो होतो ते संध्या दिवसभराचं. तर आता इथं फायनली आम्ही पोहोचलो परत राऊंड मारून त्याच ठिकाणी जिथं आम्ही बसलो होतो तिथंच परत उतरलो, कारण की तिथं फायनली एक राऊंड पूर्ण होतं. तर चला आता आपण उतरूया आणि आपण जाऊया आता मॅजिक शो म्हणजे पाहायला, पाण्याचा रेन शो पाहायला. तर कसा वाटला मला नक्की सांगा.
तर आता इथं आम्ही गेलो होतो, म्हणजे हा जो आहे तो मॅजिक शो म्हणजे पाण्यावरती जे काही म्हणजे गाणे वगैरे चालू असतात, तर ते गाण्यावरती एकदम छान असं म्हणजे जे पाणी आहे ते असं डान्स करताना दिसतं. तर खूप छान वाटत होतं ते, म्हणजे क लायटिंग वगैरे होती, त्या लायटिंगमध्ये ते पाणी वगैरे छान असं तर हे होतं, छान होतं. इथं गाणं होतं, पण हे गाणं जे आहे ते सैराटमधलं आहे. तर या गाण्यावरती छान असं म्हणजे हे चालू होतं, डान्स चालू होता. जो पाणीचं जे कारंजे असतात वरती पाहू शकता, खूप छान असं वाटत होतं. आणि पाहून पण खूप असं म्हणजे मन अगदी प्रसन्न झालं ते पाहून. आणि एकदम असं म्हणजे पाहतच राहावं असं वाटलं होतं की असं म्हणजे सारखं सारखं. काही म्हणजे हिंदी गाण्यावरती होतं आणि काही जे होतं ते मराठी गाण्यावरती होतं. तो खूप छान छान होतं तिथं. हा संध्या हा जो व्ह्यू आहे हा संध्याकाळचा असतो तिथे, त्याच्यामुळे दिवसभर वगैरे असं नसतं. हा नाईट शो आहे म्हणजे. तर सात ते सात वाजताचा एक असतो शो आणि एक आठ वाजताचा एक असतो. तर खूप भारी आहे इथं पाहण्या पाहण्यासारखं आहे आणि खूप एन्जॉय करण्यासारखं पण आहे. तर तुम्ही क तुम्हाला कधी जायचं असेल तर तुम्ही नक्की ते तुमच्या मुलांना घेऊन जा, खूप छान आहे. नक्कीच तुम्ही पण एन्जॉय करणार आणि तुमची मुलंसुद्धा एन्जॉय करतील. आणि खूप असं म्हणजे रिजनेबल रेट आहे, म्हणजे असं एकदम जास्त हाय वगैरे म्हणजे हाय क्वालिटी आपलं सॉरी एकदम असं म्हणजे जास्त रेट वगैरे नाही आहे तिथं. जसं आपण बाहेर कधी कुठं गेलो किंवा म्हणजे मेळ्यात वगैरे तर तिथं पन्नास रुप म्हणजे असतं जास्त, तर इथं पन्नास रुपये आहे. आणि आपण पण बाहेर याच्या मेळ्यामध्ये गेलं तर एक मला वाटते मुलांना गेम्स वगैरे काय खेळायचं असेल तर माझ्या अंदाजे म्हणजे मी घेऊन जाते ना, मला माहिती आहे का मेळ्यामध्ये जर गेले तर एका खेळायचं असेल तर एक पंधरा ते वीस मिनटाचं खेळायचं असेल तरी पण साठ रुपये तिकीट आहे. तर इथं तसं नाही आहे. आणि तिथं कसं म्हणजे जास्त गर्दी वगैरे असते तिथं म्हणजे, आणि इथं एकदम सेफ्टी आहे.
इथं फक्त पन्नास रुपये चार्ज आहे. जसं तुम्ही म्हणजे काय तुम्हाला गेम्स वगैरे खेळायचे त्याचे वेगवेगळे चार्ज तिथे दिलेले असतात, लिहिलेले असतात, तुम्हाला काय खेळायचं किंवा काय हे करायचं आहे तर ते तुम्हाला तुम्ही तुमच्यानुसार तिथं सांगून तिकीट तुम्हाला दिलं जातं. आणि ते तिकीट दिल्यानंतरला तुम्ही ते जेव्हा म्हणजे तुम्हाला तुम्ही जाता तिथे तेव्हा ते तिकीट आपल्याला दाखवावं लागतं. तर खूप छान आहे हे जे आहे पार्क, हे आहे नेरूळला. तर स्टेशनपासून काहीतरी स्टेशनपासून किती किलोमीटर आहे म्हणजे रिक्षाने जातात तिथून स्टेशनपासनं, नेरूळ स्टेशनपासनं मला ते एक पंधरा ते वीस मिनटाच्या अंतरावरती असावं आहे. कारण का आम्ही गेलो होतो तर आम्ही स्टे म्हणजे ट्रेनने वगैरे नव्हतो गेलो किंवा बसने वगैरे नव्हतो गेलो, आम्ही गेलो होतो गाडी म्हणजे आमची गाडी घेऊन गेलो होतो, त्याच्यामुळे फोर व्हीलर घेऊन गेलो होतो आम्ही, त्याच्यामुळे आम्हाला काही माहीत नाही म्हणजे किती अंतर आहे तिथून. तर माझ्या अंदाजे रिक्षाने लोक येत होते तर अंदाजे माझा अर्धा तास लागत असावा तिथून. तर तुम्ही जर याला पण सर्च केलं ना गुगलला तरी पण तुम्हाला तिथं सर्व काही माहिती मिळून जाईल. तर तुम्ही जर मुंबईला कुणी असाल किंवा तर नक्कीच इथे जाऊन तुम्ही एकदा ट्राय करा आणि तुम्हाला कसं वाटतं मला कमेंट्स करून नक्की सांगा, कसं वाटलं किंवा तुमच्या मुलांनी किती एन्जॉय केलं ते पण सांगा. हे जे गाणं आहे हे हिंदी गाण्यावरती आहे, त्यामुळे इथे कसं म्हणजे व्हिडिओमध्ये अलाउड नाही आहे तसं म्हणजे गाणे वगैरे दुसरे कराय, त्याच्यामुळं मी म्यूट केलेलं आहे ते गाणं, कारण का त्याला कॉपीराईट येते, त्याच्यामुळं मी म्यूट केलेलं आहे हे गाणं. मी फक्त तुम्हाला दाखवलं आहे की म्हणजे असं असं आहे, पण खूप छान आहे, नक्कीच भेट द्या. आणि माझा जो व्हिडिओ आहे तुम्हाला कसा वाटला मला कमेंट्स करून नक्की सांगा. माझ्या चॅनेलला कोणी नवीन असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. Bye bye.